नमस्कार मित्रांनो, मी गणेश नगरकर स्वागत करतो आपल्या itihasachya paulkhuna या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण कालपासून खानदेश भागात आलेलो आहे. इथे पाचोऱ्यापासून काही अंतरावर अंभई या गावात वडेश्वर महादेव मंदिर आहे. मंदिर प्राचीन असून काही पडझड झालेली आहे, पण मंदिराची आता नवीन बांधकाम करून प्राचीनपणा पण जपण्यात आलेला आहे. तर आज आपण या मंदिराची माहिती पाहणार आहोत आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत प्राचीन वास्तुकलेचा उत्तम नमुना असणारे अंभईचे वडेश्वर महादेव मंदिर येथे. मंदिर परिसरात प्रवेश केल्यानंतर मंदिराच्या बाहेरील भागातील शिल्पकला आपले लक्ष वेधून घेते. विशेष म्हणजे 3 गर्भगृह असणारे मंदिर आज कळस वळखता चांगल्या स्थितीत आहे. मंदिर हे साधारण 12व्या शतकातील असावे. मंदिर परिसरात अनेक भग्नावशेष आपणास पाहायला मिळतात. मंदिराचे रचना ही समोर एक व दोन्ही बाजूला गर्भगृह, सभामंडप, मुखमंडप अशा स्वरूपाची आहे. गर्भगृहासमोरील नंदी मंडपात नंदी विराजमान असून त्याच्या घाटदार शरीरावर सुंदर अलंकार कोरलेले दिसून येतात. मुख्य गाभाऱ्याच्या व शेजारील लहान गाभाऱ्याच्या तोरण भिंतीवर अष्टमातृकांची शिल्पपट्टी कोरलेली असून या अष्टमातृका राजहंस, ऐरावत, वृषभ, वराह, मनुष्य यावर बसवलेले आहेत.
गर्भगृहाच्या आत मधोमध उत्तराभिमुख शिवलिंग आपणास दिसून येते. गर्भगृह चौरसाकृती असून गाभाऱ्याच्या भिंतीवर फरशी लावल्याने अनेक शिल्प झाकली गेलेली दिसून येते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या दक्षिण व उत्तरेकडील बाह्यांगावर खजुराहोसारखे कामक्रीडा करत असलेली शृंगारशिल्पे कोरलेली दिसून येतात. येथील कळस पूर्वी कसा असावा याविषयी अनेक तर्क लावलेले आहेत. अजिंठ्याच्या या डोंगर रांगात अंभईशिवाय हट्टी, रहिमाबाद आणि मुर्डेश्वर या ठिकाणी प्राचीन शिवमंदिर आहेत. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि भेटूया पुन्हा एका नवीन वारसा स्थळासोबत. धन्यवाद.